अंबरनाथमधील शिलाहार काळातील उत्कृष्ट स्थापत्य कलेचा नमुना असलेल्या शिवमंदिराच्या शिल्पांची झीज होत असून त्यावरील शिल्प निखळल्याचा प्रकार समोर आला आहे. ज्येष्ठ प्राच्यविद्या अभ्यासक डॉक्टर कुमुद कानिटकर यांनी नुकतीच मंदिराला दिलेल्या भेटीदरम्यान ही बाब समोर आली. त्यांनी याबाबत समाज माध्यमांवर नाराजी व्यक्त केली. त्यानंतर भारतीय पुरातत्व विभागाने मंदिर परिसरात धाव घेत काही पाहणी केली आणि काही गोष्टी बंद करण्याचे सांगितले आहे. मंदिरात आणि परिसरात सुरू असलेल्या काही गोष्टींवर डॉक्टर कानिटकर यांनी यापूर्वीच नाराजी व्यक्त केली होती. सुमारे एक हजार वर्ष जुने असलेले अंबरनाथचे शिवमंदिर स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून अभ्यासकांना खुणावत असते. येथील शिल्प, त्यावरचे संदर्भ इतिहास अभ्यासकांसाठी पर्वणीच असते. डॉक्टर कुमुद कानिटकर यांनी पंचवीस वर्षे यावर अभ्यास करत मंदिराचे स्थापत्य वैशिष्ट्ये जगासमोर आणली. त्यांच्या अभ्यासात या मंदिरातील शिल्पांना नियमित पूजाविधी आणि उपक्रमांमुळे धोका पोहोचत असल्याचे त्यांनी यापूर्वीच सांगितले होते. त्यानंतर मंदिराच्या आवारात ध्वनिक्षेपण यंत्रणा, वास्तूवरील शिल्पांवर तसेच मूर्तींवर होणारा दुग्धाभिषेक, नारळ फोडणे आणि होमहवन असे प्रकार सुरूच राहिले. नुकतेच तामिळनाडू येथील काही पर्यटक अंबरनाथ येथे हे मंदिर पाहण्यासाठी आले होते. डॉक्टर कुमुद कानिटकर या त्यांना मंदिराबाबत मार्गदर्शन करत होत्या. या पाहणीवेळी मंदिराच्या मागच्या बाजूला असलेली लिंगोद्भव शिल्पाशेजारी असलेली विष्णूची मूर्ती तेथे नसल्याचे त्यांना दिसून आले. येथे अंतराळाच्या उजव्या खांबावर असलेली सूर्यमूर्ती येथे नाही. हे शिल्प निखळून त्याचा तुटलेला भाग शेजारी ठेवण्यात आल्याचे डॉक्टर कुमुद कानिटकर यांनी सांगितले. तसेच मंदिरातील काही शिल्पांचीही मोठ्या प्रमाणात झीज झाल्याचे समोर आले आहे. याची माहिती समाजमाध्यमातून दिल्यानंतर मध्यरात्रीच पुरातत्व विभागाचे अधिकाऱ्यांनी मंदिरात धाव घेत उपाययोजनांना सुरुवात केली. मात्र मंदिराच्या वास्तूलाही धोका निर्माण होत असल्याचा दावा केला जातो आहे. तरी याबाबत मंदिर प्रशासनाला विचारणा केली असता मंदिर प्रशासनाने केमिकल कंपनीच्या इफेक्टमुळे शिल्पमूर्तींची झीज झाल्याचे सांगितले.
नाही नाही इथे यज्ञ वगैरे आतमध्ये होत नाही. एखाद्या वेळी चुकून कधीतरी एक झाला असेल, पण यज्ञ वगैरे आम्ही तिथे करणार फक्त रुद्राभिषेक करत असतो. तो पण मंत्रोत्सव असतो, मंत्र मंत्राच्या साहाय्याने असतं. तिथे कुठे आग्नेय वगैरे जाणं नाही. पण जे अगरबत्ती वगैरे पूर्वी लोक आमच्या मंदिराच्या आतमध्ये लावायचे, त्याच्यामुळे धूर होत होता. त्या धुरामुळे डोळ्याला वगैरे त्रास होत होता. तर आम्ही ते अगरबत्ती, दूध हे सगळ्या गोष्टी बंद केलेल्या आहेत, कारण का त्याच्यामुळे दुर्गंधी, दुधामुळे दुर्गंधी पसरतं. त्याच्यामुळे आम्ही ते धुराचा पण भाग बंद केला आहे ना. आता कुठलाही तिथे आत आतमध्ये अभिषेक वगैरे होत नाही. हे सगळं आमचं झालं तरी जे काय यज्ञ वगैरे झालं ते आमच्या कधी वर्षातून एकदा असतं, ते आम्ही बाहेर करत असतो, श्रावण महिन्यात करत असतो.
नारळ फोडायला मनाई केली.
नारळ फोडायची पण मनाई केलेली आहे आणि शिव शिवशंकर भोलेनाथाला नारळ फोडतच नाही.
आता याच्या जे याची अजून काय माहिती देणार तुम्ही?
अच्छा, मंदिराचं असं आहे का आमचे पूर्वज, मला वाटतं का सोळाव्या सतराव्या शतकाच्या पण अगोदरचा भाग असेल, आम्ही आता सहावी सातवी पिढी आहे. तेव्हा इथे खूप मोठं घन जंगल होतं. ब्रिटिश काळामध्ये तर इथे कोणी येत पण नव्हतं. तेव्हा आमचा अंबरनाथ गाव कोळी समाज पुजारी हे शिवमंदिरच्या बाजूलाच आहे. तर पूर्वीपासून आमचे पूर्वज जे आहे तिथे देवबत्ती दिवाबत्ती करायचे, इथे देखभाल करायचे. तेव्हा काय कोणाला माहिती पण नव्हतं. पण दरवर्षी इथे शिवरात्र व्हायची तेव्हा ते दोन चारशे हजार पाचशे लोकच येत असेल. आता शिवरात्रीचा पण सण हा शिव शिवरात्रीचा सण असल्या कारणाने खूप मोठ्या लोकांना माहिती पडले का अंबरनाथ शिवमंदिर हे पुरातत्व जे शिवमंदिर आहे, पुराणं शिवमंदिर आहे. हे जे आता अंबरनाथ गाव कोळी समाज पुजारी पाटील पुजारी, मी स्वतः सुरेश पाटील, इथे कैलास पाटील बसले, आमचे सर्वच पुजारी पाटील, फक्त कोळी समाज पुजारी, आमचा तत्सम कोळी समाज पुजारी जे आहे महाराष्ट्रामधून फक्त आमचाच अधिकार या मंदिरावरती आहे ना. आज पण तीनशे चारशे वर्षापासून आहे. आमच्याकडे मंदिराचे सगळे पुरावे आहेत, ताम्रपट आहेत. अठराशे ऐंशी मध्ये आम्हाला ब्रिटिश काळामध्ये एक ते तुपाचा डब्बा यायचा, दोन आणे आम्हाला निधी यायची. ती आज निधी आम्हाला आजच्या याच्यामध्ये तेवीस बावीस तेवीस मध्ये काहीतरी अडतीस रुपयाच्या दरम्यान, त्याच्या पण पुढे झाले असेल, आम्ही घेतली नाही या वर्षाची. पण आज महाराष्ट्रामध्ये हा मंदिर अडतीस रुपये आम्ही देणगी घेणार आहे, जे काय गव्हर्नमेंटचे आहे. महाराष्ट्र शासनामध्ये आमची अठराशे एकोणपन्नासला नोंद आहे ब्रिटिश काळामध्ये, परत अठराशे ऐंशीमध्ये ब्रिटिश काळामध्ये अंबरनाथ गाव कोळी समाज पुजारी ही देखील नोंद आहे. आणि तेव्हापासून आम्ही आता आम्ही जेव्हा करते त्याला माझा वय पंचावन्न छप्पन आहे, तर मी वयाच्या नवव्या वर्षापासून शिवशंकर भोळेबाबाची पूजा करतोय. माझ्या आजोबांबरोबर लहानपणी यायचो मी, माझे आजोबा त्यांच्या वडिलांबरोबर लहानपणी यायचे, त्यांचे वडील त्यांच्या म्हणजे आमचे आजोबा खापर पंजोबा यांनी इथे मंदिरासाठी आयुष्य वेचलं. तेच आम्ही ती धार्मिक कार्य जे असेल, काय पूजा अर्चा असेल, सोमवारची आमची पूजा अर्चा असते, धार्मिक कार्याचे आम्ही करत असतो. आणि शिवशंकर भोळेबाबाचा आशीर्वाद घेऊन आज तमाम आमच्या अंबरनाथ शहरामध्ये सर्वांना माहिती आहे, सर्व दर सोमवारी वगैरे दर्शनाला येतात. सकाळी आमची साडेसातची पुजाऱ्यांची पूजा असते, संध्याकाळी असते साडेसातला. आमचे सर्व पुजारी येऊन दोन टायमाला आम्ही शिवशंकर बाबाची पूजा अर्चा करत असतो. त्याच्यामध्ये आम्हाला वेगळाच आनंद मिळतो. आणि त्या शंकराच्या जीवावरती आमचं अंबरनाथ गाव इथे वसलेलं आहे. हे जे आमचे कुळदैवत आहेत, आमचे महादेव कोळ्यांचे जे कुळदैवत आहेत ते शिवशंकर महादेव, देवांचे देव महादेव, त्यांचा आशीर्वाद सदर आमच्या पाठीमागे. आम्हा आम्ही सांगतो आमच्या अंबरनाथ शहरावरती कुठलाही अनिष्ट संकट येऊन दे नको, अंबरनाथ शहराचं रक्षण कर, महाराष्ट्राचं रक्षण कर, असे आमचे पुजारी दररोज मागणी करत असतात. आणि त्याचबरोबर आज आम्हाला अभिमान आहे, नऊशे त्रेसष्ट वर्षे मंदिर आमचा अजून तग धरून आहे, अजून हजारो वर्षे राहिलो. त्या भोळेबाबाचा आशीर्वाद असेल त्या मंदिराला कोणी काही करू शकत नाही. जसं आज आमच्या माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी साडेपाचशे वर्षाच्या नंतर राम मंदिराची प्रतिष्ठापना केली, त्या आज आम्हाला हिंदूंना अभिमान आहे त्याचा, मोदी साहेबांचा आम्हाला अभिमान आहे, कारण का आज राम मंदिराचा राम राम घर घर में राम आएंगे. खरोखर आज आपला शिवशंकर भोलेनाथ पण अहो इथेच बसलेला आहे, ते कुठे गेलेला नाही. आज आम्हाला मोदी साहेबांना सांगू शकतो की आज आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब शिंदे साहेबांनी या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी एकशे अडतीस कोटीचा निधी आम्हाला मंजूर केलेला आहे. आम्हाला पण वाटतं आमच्या अंबरनाथ शिवमंदिरचा परिसर सुशोभीकरण झाला पाहिजे, पण कोणाची मनं न दुखवताना आमचे पूर्वज पाय आलेले फुलवाले असतील, काही लोक आलेले राहतात, त्यांचा सगळ्यांचा व्यवस्थित हे करून करा. आम्हाला वाटतं महाराष्ट्रातला हा मंदिर खूप जुना आहे, फक्त आमचा बारा ज्योतिर्लिंगामध्ये याचा उल्लेख झालेला नाही, पण व्हायला पाहिजे होता, कारण का खूप जंगल भाग होता. आता आमचे आजोबा वगैरे सांगता इकडे वाघ सिंह वगैरे सगळं म्हणजे असायचे हिंस्र प्राणी. त्याचबरोबर आमच्या बाजूला हाजी मलंग होतं, हाजी मलंग आणि आमचा अंबरनाथ गाव शिवमंदिर हा जवळचा एक पाच सात किलोमीटरचा अंतर आहे. आता आमचा जो मलंग बाबाचाही आहे तिथे पण गोरक्षनाथ, आणि इथे अंबर नावाचे ऋषी पूर्वी तपश्चर्या करत होते, त्या अंबर नावाच्या ऋषीवरून अंबरनाथ हे नाथपंथी होते, त्याच्यामुळे अंबरनाथ शहराला नाव अंबरनाथ शहर पडलेलं आहे. ना पूर्वी तर आमचा अंबरनाथ गाव होताच, पण जे अंबर नावाचे ऋषी होते त्यामुळे मंदिराला अंबरेश्वर शिवालय असा हा पूर्वीचा नाव आहे. तो आमच्या सातबाराच्या मध्ये पण नोंद आहे. जो आमचा ब्रिटिश काळातला सातबारा आहे, आता महाराष्ट्र शासनाचा सातबारा आहे, त्याच्यामध्ये आमचा अंबरनाथ अंबर अमरेश्वर शिवमंदिर हा उल्लेख त्या सातबारावरती आहे. आम्हाला आनंद वाटतं का आम्ही त्या शिवबाबाचे भोलेबाबाचे पुजारी आहोत आणि आम्ही पूजा देवासाठी आमचं आज एवढं आमच्या आजोबांनी आमच्या पूर्वजांनी खापर पंजोबा असतील त्याने आयुष्य वेचलंय, आमचा पण ते धार्मिक आमची वृत्ती असल्या कारणाने आम्ही इथे सेवाभाव करत असतो. आमचे पुजाऱ्यांचे इथे पुजारी असतात, सर्व सर्व देखभाल करत असतात, गुण्या गोविंदाने सगळं नांदत असतो, कुठलाही काही हे नाही. आम्हाला आता काल ती बातमी आज पेपरमध्ये वाचली, मॅडम डॉक्टर कुमुद कानिटकर मॅडमने एक लेख लिहिलेला आहे, त्याच्यामध्ये आज वाचलं तर आमच्या पाहण्यात आज आलं. तो पाहण्यात आल्याच्या नंतर आम्हाला पण समजलं का मंदिराचं आज नऊशे आज शिवमंदिरला आपल्या नऊशे त्रेसष्ट वर्ष होऊन गेलेले आहेत. आणि इथे अंबरनाथ नगरीमध्ये आमच्या पूर्वी सर्व कंपन्या होत्या, अल्बर्ट असतील, मोरारजी असेल, विमको कंपनी असेल, इतर केमिकल्स कंपन्या होत्या. हा वातावरणाचा जो इफेक्ट होत होत गेला, काही वर्षे त्याच्यावरती आदलत आमच्या मूर्तीवरती, मंदिराच्या मूर्तीवरती जे आदलत आदलत वातावरणाच्या इफेक्टमुळे आमच्या मूर्तीची झीज झालेली आहे. त्याचबरोबर आम्ही वेळोवेळी ए एस आय असेल, आमच्या औरंगाबादचे खणपेळा जेव्हा आमचा पुरातत्व विभाग होता तेव्हा आम्ही स्वतः औरंगाबादला गेलेलो. औरंगाबादला जात असताना तेव्हा तिथे वाणीसाहेब होते, त्याच्यानंतर कांबळे साहेब होते, सुप्रिटेंडेंट यांच्याशी आमच्या आजोबांचा संपर्क झालेला आहे. तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं का मंदिराची झीज, मूर्तींची झीज न होण्यासाठी साहेब काय करावं लागेल, तर तेव्हा प्रत्येक दहा दहा वर्षांनी केमिकलचं आवरण आणि मंदिराचं जे मूर्ती आहेत, ज्या नर्तकी असतील, जे काय असतील चित्र असतील, ते भग्नावस्था तितके झाले नव्हते पूर्वी. मला वाटतं आता तीस पस्तीस वर्ष झाले एस I वाल्यांनी लक्ष न दिल्या कारणाने हे सगळं असं घडलं. आणि जर खरोखर जर दहा दहा वर्षांनी मंदिराची झीज न होण्यासाठी आवरण जर देत आले असते तर आपल्या मंदिराची मूर्ती इतक्या झिजल्या नसत्या, हे आम्ही पण मान्य करतो. पण का प- या गोष्टीला तीस पस्तीस वर्ष आले, त्याच्यानंतर एस I वाल्यांनी कधी मंदिराच्या आवरणाचं शुद्धीकरण केलेलं नाही. मुळात म्हणजे अंबरनाथ शिवमंदिर हे इसवी सन एक हजार साठ शके नऊशे ब्याऐंशी शिलहार राजा महामंडलेश्वर यांच्या कारकिर्दीत झालेलं मंदिर आहे. दहाव्या ते अकराव्या शतकाच्या मध्ये. तेव्हा दहाव्या अकराव्या शतकामध्ये आपले जे भारताचे हिंदुस्थानचे सम्राट होते देवगिरीचे राजे रामदेवराय, कृष्णदेवराय, हे पूर्वीचे आमचे सम्राट होते. आणि जेव्हा यांच्या स्वप्नामध्ये गेलं काही तर स्वयंभू लिंग आहे, तेव्हा इथला राजा जो महामंडलेश्वर मामवानी होता त्याला तिकडून आज्ञा केली का इथे एक शिवमंदिर बांधून पूर्ण करा. तेव्हा इथले आमचे जे आमचे इथले आधिपत्याखाली राजे होते महामंडलेश्वर मामवानी यांनी हा मंदिर बांधून बांधून इसवी सन एक हजार साठ मध्ये बांधून पूर्ण केला. त्याच्यामध्ये आमच्या उत्तरेकडील बाजूमध्ये आम्हाला शिलालेखात तो सगळा अर्थ आम्हाला सापडलेला आहे. हे मुळात मध्ये अंबरनाथ शिवमंदिरचे पुजारी, अंबरनाथ गाव जे कोळी समाजांचं आहे, या कोळी समाजाचे पुजारी म्हणून एक पंधराव्या सोळाव्या शतकापासून आमचे आजोबा, त्यांचे वडील, त्यांचे खापरपंजा वगैरे, आता आमची पाचवी सहावी पिढी आहे. आम्ही शिवमंदिरचं रक्षण करत करत तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीपासून आम्ही रक्षण करत आलो. तर त्याच्यामध्ये ह्या रक्षण करत असताना शिवमंदिरवरती बराच बाजूलाही आपली जी वालधुनी नदी आहे आघात होत होता. पण आमचे पूर्वज जे होते तेव्हा मातीचा ढिगारा काढणं, हे ते काढणं, सर्व मंदिराचं रक्षण करणं, मंदिराचं संरक्षण करणं, हे आमचे पूर्वज पदू पाटील असेल, गणू पाटील असेल, शिवा पाटील असेल, बापू पाटील असेल.
अ, काल आले अ, काय ते कुमुद कानिटकर वगैरे येऊन गेल्या, अ, त्यांच्याबद्दल आज मी पेपरला कटिंग वाचलेली आहे. तर त्यांनी एक अ, लिंगोद्भव शिव मूर्तीचा उल्लेख केलेला आहे. तर त्याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे की विष्णू मूर्ती आधी दिसत नाहीये.
ब्युरो रिपोर्ट अंबरनाथ, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.